Solapur शहराला उत्सवप्रिय शहर म्हणू नका असं मत सोलापूरचे पोलीस आयुक्त राजकुमार यांनी व्यक्त केलंय.
उत्साहप्रेमी शहर जे टॅग जे आहे ते काढून दुसरी काहीतरी द्या.
निमित्त होतं दिव्य मराठीच्या फूड फेस्टिवलच्या उद्घाटनाचं. प्रारंभी दिव्य मराठीचे संपादक नितीन फलटणकर यांनी सोलापूर हे शहर उत्सवप्रिय शहर आहे असं मत व्यक्त केलं. त्यामुळेच दिव्य Marathi गेली 10 वर्ष चवीचा उत्सव साजरा करत आहे असं ते म्हणाले. सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणावर मिरवणुका आणि उत्सव होतात. त्यामुळे नितीन फलटणकर यांच्या वाक्याचा धागा पकडून पोलीस आयुक्त एम राजकुमार आपल्या भाषणात म्हणाले, सोलापूर हे उत्सवप्रिय शहर आहे असं म्हणू नका. उत्सवप्रेमींमुळे खूप मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवर तसंच वेळ वाया जातोय. सोलापूरला खाद्यप्रेमी, जेवणप्रेमी किंवा फूडप्रेमी काहीही म्हणा, मात्र उत्सवप्रेमी म्हणू नका असं ते म्हणाले. त्यामुळे आता दररोज मिरवणुका तसंच जयंती, पुण्यतिथी साजरी करून वारंवार बंदोबस्ताच्या माध्यमातून पोलिसांना आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या उत्सवप्रेमी सोलापूरकरांनी याचा विचार करण्याची गरज आहे.
Maharashtra त सर्वात जास्त उत्सवप्रिय असं शहर समजलं जातं ते म्हणजे आपलं सोलापूर. इथं प्रत्येक बाबतीत आणि प्रत्येक बाबीमध्ये आपल्याला नाविन्य बघायला मिळतं. आपले कार्यक्रम असतील, आपल्या घरातले विविध उत्सव असतील, सण असतील, तर त्याच्यासोबतच कधी कुठे आपण गुळाची पोळी खातो, कधी पुरणपोळी खातो, तिथपासून ते शाकाहार आणि मांसाहार या सगळ्यामध्ये सोलापूरमध्ये एकत्र आपल्याला वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात.
एक गोष्टात मी सहमत नाही आहे, उत्साहप्रेमी शहर जे टॅग जे आहे ते काढून दुसरी काहीतरी द्या. त्यामुळे पूर्ण सोलापूरला प्रॉब्लेम आहे. फूड लव्हिंग शहर म्हणा किंवा जेवणप्रेमी शहर म्हणा चालेल. त्यामुळे 10 परिवार जागतायत आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट पण होत आहेत. पण हे उत्साहप्रेमीमुळे नंबर ऑफ मॅन आवर्स आम्ही जे लूज करत आहोत पूर्ण सर्व सोलापूरकर ते खूपच जास्ती आहे आणि त्यामधून गेन करणारे किती प्रपोर्शन बघितलं तर कमी दिसत आहे. If it is working as an industry as well, most welcome.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.